अशी गर्दी हो माझी फाटते आता, असं वाटतं की गाडी घेऊन आलो असतं तर परवडलं असतं. आणि बघा गर्दी तर खतरनाक आहे, कारण आज संडे प्राइस आपल्याला सांगितलेली आहे चारशे रुपये. इथून सगळे कॅमेऱ्याचे मार्केट आहेत ना, इथून सगळे चालू होतात. तर हॅलो welcome नमस्कार आणि जोहार मित्रांनो, मी नयन कामडी स्वागत करतोय तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. आणि बेसिकली हा ब्लॉग खूप दिवसानंतर येतोय, त्याच्यामुळे जे पण आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत मनापासून माफी मागतोय मी की खूप लेट ब्लॉग येतोय हा. तर आज बेसिकली मी चाललोय फिरायला. कुठे फिरायला तर C S T Mumbai दर्शनला चाललोय. Mumbai darshan करेन का नाही माहिती आहे, पण C S T जाणार हे फिक्स आहे. आणि जर टाइम भेटला तर Mumbai दर्शनला करणार, आपण Mumbai दर्शनला जाणार आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजचा पूर्ण आपला जो ब्लॉग आहे तो बेसिकली Mumbai च्या मार्केटमध्ये जाणार आहे आणि तिथे कॅमेरा वगैरे याचं मार्केट आहे, तिथे मला जायचा विचार आहे. तर जिथे पण मी जाईन ते सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि हा गेटवेला पण जायचं आहे, तिथल्या पण तुम्हाला काही गोष्टी शेअर करणार आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बेसिकली Mumbai बघायला भेटणार आहे. आणि आज मी निघालोय बाईकवरती, सध्या तरी सध्या खांदा कॉलनीमधून निघालोय पनवेलवरनं. आणि संडे आहे त्याच्यामुळे मेगा ब्लॉक आहे, तर मेगा ब्लॉकमुळे वाशीपर्यंतचे जे ट्रेन आहेत पनवेल ते वाशीच्या मधल्या ट्रेन बंद आहेत, म्हणून आता मी बाईकवरती चाललोय. तुम्हाला बाईक दाखवतोय बघा, बघा आपली बाईक एकदम कडकमध्ये. आणि हा हे तुम्हाला दिसत असेल, तुमची वहिनी पण सोबत आहे, टेन्शन घेऊ नका. तर कसं फिरायला जायचं म्हणलं ना का तिला पहिले कौतुक असतं, ती सगळ्यात पहिले येते, त्याच्यामुळे तिला पण घेऊन जायला लागतं, नाही घेऊन गेलं तर मग भांडणं होतात.
बात तो सही है। <laughs>
तर तिला पण घेतलंय आणि आता वाशीला चाललोय, वाशी स्टेशनला जाऊ आणि तिथून मग आपण ट्रेनने जाऊ, ठीक आहे. तर चला फटाफट गाडीवर बसू आणि निघते वाशी की तरफ. तर मित्रांनो फार थोडासा टाइम झाला आणि वाशी रेल्वे स्टेशनला पोहोचलोय. इथं आलो तर सगळं गरिबीच गरिबी दिसते, कारण स्टेशनला लावायला जागाच नव्हती पार्किंगला. इथे भेटली मला थोडीशी जागा. तर माहिती नव्हतं, पहिल्यांदाच वाशी स्टेशनला आलोय, बाईकनेच फिरतो त्याच्यामुळे, नाही तर मग ट्रेन टू ट्रेन ना.
अच्छा,
आणि मॅपवर बघून आलो तर मॅप दाखवणारा पण हुशारच होता, तर त्याने तीन किलोमीटरचा एक्स्ट्रा लावला सर्कल मला, तर तो पण गेला थोडासा टाइम. आता पटापट जाऊया स्टेशनला आणि फटाफट बसूया, तिकीट वगैरे काढूया आणि मग निघूया सी एस टीकडे. गाईज फार दिवसातून ट्रेनमध्ये जातोय आणि बघा गर्दी तर खतरनाक आहे, कारण आज संडे आहे ना, हार्बर लाईनला तशी गर्दी राहत नाही जास्त, पण आज संडे असल्यामुळे ना गर्दी आहे, त्याच्यामुळे आता बघू उभाच राहील, सीट भेटेल का नाही माहिती नाही, भेटेल. C S T last station आहे. गर्दी बघा. तर गाईज फायनली आपल्याला सीट भेटलेली आहे एवढ्या गर्दीमध्ये एक स्टेशन सोडून. तर आता रिलॅक्स मध्ये चिल करते आणि मस्तपैकी C S T पोहोचते. काही गर्दी पहा, गर्दी खतरनाक वाली. आता पहा आता पाजव, आता पाजव. तर मित्रांनो थोडासा गडबड झाली, आम्हाला अर्ध्या रस्त्यात जाऊन आणि ट्रेन बदलायला लागली, कारण आम्ही चुकून कुर्लाच्या ट्रेनमध्ये बसलेलो, पण परत मग तिलकनगरला आलो, रिटर्न आलो तिकडनं.
क्या बात कर रहे हैं?
तर ते फार मोठी कहाणी आहे, तुम्हाला सांगायला जाईन तर वैताग येईल. तर काय नाही, सिम्पल दाखवतो, हे रिक्षात बसलोय, बाकी काय नाही. आता कुर्ला स्टेशनला जातोय, तिलकनगर, हा तिलकनगरवरनं कुर्ला स्टेशनला जातोय. काका मस्त एकदम मैफिलमध्ये रिक्षा चालवत आहेत आणि शेअरिंगचं भाडं आहे तीस रुपये तीन किलोमीटरचे. चला पोहोचू आता, पोहोचल्यावर भेटतो. काहीच गर्दी पहा.
अशी गर्दी माझी फाटते आता, असं वाटतंय की गाडी घेऊन आलो असतं तर परवडलं असतं. अरे बापरे, खतरनाक गर्दी, खतरनाक. तर गाईज फायनली बघू शकता आपण आलेलो आहे Csmt ला आणि आता आपण हळूहळू जातोय Csmt च्या स्टेशनच्या बाहेर. तर फायनली आता इथून मार्केटला जायचं आहे, कॅमेरा मार्केटला थोडंसं दोन तीन वस्तू विचारायच्या आहेत आणि त्याच्यानंतर मग आपण Mumbai ला फिरणार आहेत, गेटवे ऑफ इंडियाला जाणार आहेत. आणि तुमच्या वहिनीला सध्या काम दिलंय मी कॅमेरा सांभाळायचं, तर बघू आता शिकवतो तिला हळूहळू, कारण भविष्यात तिला हे गोष्टीची सवय करायला लागेल. तर चला पटापट निघूया Csmt च्या बाहेर आणि काहीतरी पहिले तर खायला लागेल, खूप भूक लागलेली आहे, तर खायला जाऊ पहिले काहीतरी. तर गाईज आता आम्ही आलो Csmt ला आणि इथे हे असतात टी सी फार असतात, ते बघू शकता तुम्ही. हे बघा टी सी वगैरे असतात, तर कधी पण Csmt ला यायचं असेल ना तर तुम्ही हे काढूनच या, म्हणजे तिकीट वगैरे काढूनच या. इथे टी सी पकडतात, इथे बऱ्याच जणांना पकडलंय, पण आपल्याकडे तिकीट आहे त्यामुळे आपल्याकडे काही टेन्शन नाही. आपण रिटर्न तिकीट काढलेलं आहे तर काय विषय नाही. माझ्या कॅमेरामॅनला लागलेली आहे भूक, त्याच्यामुळे त्याला कॅमेरा पण धरता येत नाही सध्या, तर त्याला पहिले काहीतरी खायला देऊ आपण, ठीक आहे. तर खायला जाऊ पहिले. तर काही मागे बघू शकता Csmt ला आपण आलो आहेत आणि हे इकडे Csmt फेमस लोकेशन आहे. आता इकडनं आपण त्या साईडने जाऊ. चल चल लवकर, थांबले तोपर्यंत चल, थांबले तोपर्यंत जाऊ, नाही तर एकदा गाड्या चालू झाल्या का मग जायला भेटणार नाही. आणि आता इथे थोडेसे शौकीन लोक जे पहिल्यांदा आलेले आहेत Csmt ला माझ्यासोबत, ते आता थोडं फोटो वगैरे काढतील, त्यांना फोटो वगैरे काढून देऊ आणि नंतर मग आपण पुढे जाऊ. तुम्हाला कॅमेरा मार्केटला बऱ्याच जणांना जायचं लोकेशन माहिती नसेल, जे आपल्या डहाणू पालघर साईडनं कोणी येत असेल तर बघा इथून Csmt न तुम्ही आतमधून बाहेर वरती आले ना की ह्या साईडला तुम्हाला बघा हे दिसेल आणि इथून तुम्हाला सरळ ह्या साईडला जायचं आहे, म्हणजे इकडे ह्या पुढे, तर इकडे ह्या साईडला सरळ पुढे जायचं आहे आणि पुढे तुम्हाला कॅमेरा मार्केट भेटेल. तर त्या कॅमेरा मार्केटला आपण आता जाणार आहोत. आणि हा तुम्हाला कॅमेरा मार्केटचा सेपरेट व्लॉग वेगळा बघायला भेटेल. आतापर्यंतचा जो व्लॉग आहे, हा जो Mumbai darshanचा जो आपला व्लॉग आहे, Mumbai ला जो आपण फिरतोय हा व्लॉग तुम्हाला वेगळा भेटेल. आणि कॅमेरा मार्केटला गेल्यानंतर मी तिथे एक वेगळा व्लॉग शूट करणार आहे, तर तो तुम्हाला स्पेशल कॅमेरा मार्केटचा व्लॉग भेटणार आहे. म्हणजे कॅमेरा आणि बाकी पण ॲक्सेसरी आहे, जे कंटेंट क्रिएटरचे ॲक्सेसरी असतील किंवा माईक, कॅमेरा, सगळ्याच गोष्टी तर ते तिकडे तुम्हाला बघायला भेटतील. तर तो व्लॉग वेगळा बनवू आपण, ठीक आहे. तर गाईज हे बघा तुम्हाला इथे दिसतंय का समोर, इथून आपण सरळ चालत आलो असं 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 आणि इकडे आल्यानंतर इथे तुम्हाला समोर एक दुकान भेटेल एशिया कॅमेरा, आणि इथून सगळे कॅमेराचे मार्केट आहेत ना, इथून सगळे चालू होतात. गाईज आपल्याला दिसलेत बॅगी पॅन्ट्स आणि मी पण बॅगी घातलेली आहे बघा, खतरनाक ना, जबरदस्त क्वालिटी. तर विचार होता बॅगी पॅन्ट्स वगैरे इथे कशा भेटतात आणि जर चांगली आपल्याला एखादी आवडली आवडलीच तर मग घेऊ आपण, ठीक आहे. गाईज आपल्याला एक बॅग आवडली मित्रांनो, तर हे बघा ही बॅग कशी वाटते, चांगली वाटते ना एकदम, म्हणजे असं घ्यायला वाटली मला आता. अशा पद्धतीने इथे बंद होते, पण त्याला बंद करायला आहे का इथे? आता हे इकडनं बंद पण होते, हे बघा.
तर ह्याची प्राइस आपल्याला सांगितलेली आहे चारशे रुपये. तर बघू काय बार्गेनिंग करून कमी झाले तर घेऊ, नाही तर मग ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तर गाईज आपण घेतलेली हे बॅग, बॅग घेतलेली आहे किती तीनशे रुपयामध्ये. तर अं, परवडली बॅग. लेदरची होती ती चारशेला होती, ती तीनशेला होती. तर जरा चांगली वाटली मला तर मी घेतली ही बॅग आणि चांगली वाटतं, सेक्सी वाटतं. म्हणजे कुठे फिरायला वगैरे गेलो तर मस्तपैकी आरामात घालून जाऊ शकतो, त्यासाठी घेतली बॅग. अजून काय टेन्शन नाही. चला अजून बघू काय आहे का आपल्याला घेण्यासारखं. अजून काय घेण्यासारखं असलं तर आपण अजून काहीतरी घेऊ. तर गाईज आपल्याला जायचं होतं गेटवेला, पण काही कारणास्तव तो प्लॅन कॅन्सल झालाय, कारण तुमच्या वहिनीला आता सोडायला लागेल, तिला जायचं आहे इथून लांब इथून, तर तिला पाठवून द्यायला लागेल, फटाफट ट्रेनमध्ये बसवायला लागेल. तर आता आपण जाऊया, थोडंसं शॉपिंग करूया आणि तिथून मग तिला देऊया पाठवून. आता इथून जाऊया प- खाली जे मार्केट आहे त्याच्या मार्केटमध्ये जाऊ आणि मग तिथून थोडंफार शॉपिंग करू. अजून मी सध्या बॅग वगैरे घेतले, जीन्स वगैरे घेतले आणि अजून थोडेसे टी शर्ट वगैरे घ्यायचे आहेत, मग ते पण घेतल्यानंतर काम पच्चीस. पोहोचल्यावर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्या पण आम्ही कुठं फिरायला जातो ना तर अख्खेच मोठी कटकट म्हणजे इल्ल निस्ता निस्ता खायला पाहिजे, निस्ता खायला पाहिजे. मला हिंडून हिंडून म्हणजे मला भूक लागली तरी मी पहिला कसा आपला फोकस करतो, पहिला आपला काम करायचा, आपला हिंडायचा, आपल्याला जे काय काम आहे ते करून घ्यायचा, मग फिरून घ्यायचा. इला इला पहिला खायला पाहिजे. तर आता आलोय खाऊ गल्लीला घेऊन. हे बघा अं, इथली Csmt ची खाऊ गल्ली. तर इथं पाहू आता इला काय खायचं ते घेऊन देऊ आणि मग कटकट नको डोक्याला सा. काहीच पन्नास रुपयाचे दोन वडापाव, एक वडापाव पंचवीस रुपयाला आणि एक वडापाव मध्ये मी मिरच्या पण दाबून आणल्या आहेत. हे दोन तर पडल्या का काय. तर आता खाऊन बघू याचा टेस्ट कसा काय आहे. आता खाऊन बघू याचा टेस्ट कसा आहे तो आणि मग तुम्हाला सांगतो पंचवीस रुपयाचा वडापाव बेस का आपल्याकडच्या दहा रुपयाचा बेस. तर मित्रांनो फायनली शॉपिंग झालेली आहे आणि सगळं सा- जे काय मला सामान घ्यायचं होतं ते मी घेतलेलं आहे. आणि आता आपण ब्लॉगला इथेच एंड करूया. आणि चणे शेंगदाणे घेतोय, च- घेतले चणे शेंगदाणे खाले, वहिनीला तुमच्या पाठवून दिलंय आणि आता मी पण निघतोय. तर बॅग बघा, बघा बॅग आहे बघा, बॅग भरून सामान घेतलेलं आहे. आणि आता ब्लॉगला इथे एंड करूया. आवडला असेल तर लाईक नक्की करा, फार दिवसातून ब्लॉग आलेला आहे. आणि हा हा ब्लॉग शूट झाला आहे आपल्या डीजे ॲक्शन टू मधून. तर तुम्हाला व्हिडिओ क्वालिटी कशी वाटली ते नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. ब्लॉगला इथेच समाप्त करतो. Thank you.